पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या नेतृत्वाखाली भारताचं अंतराळ क्षेत्राने उंच झेप घेत असून भारतानं जागतिक अंतराळ अर्थव्यवस्थेत आपल्या भागीदारीला ५ टक्क्यानं वाढवण्याचं लक्ष्य ठेवल्याचं केंद्रीय मंत्री जितेंद्र सिंह यांनी सांगितलं. अहमदाबाद इथं इन स्पेस या तंत्रज्ञान केंद्राचं उद्घाटन जितेंद्र सिंह यांच्या हस्ते झालं, त्यावेळी ते बोलत होते. भारताची अंतराळ अर्थव्यवस्था सध्या ८ अब्ज डॉलर्स एवढी आहे, मात्र 2040 पर्यंत यात अनेक टक्क्यांनी वाढ होईल, असा विश्वास त्यांनी व्यक्त केला. भारताकडे 2040 पर्यंत 100 अब्ज डॉलर्सच्या अर्थव्यवस्थेची क्षमता असेल, असं एडीएलच्या अहवालात म्हटल्याचं त्यांनी सांगितलं. डिसेंबर 2023 पर्यंत खाजगी अंतराळ स्टार्टअप्सकडून 1000 कोटींहून अधिकची गुंतवणूक केली आहे. सरकारनं भारतीय अंतराळ धोरण 2023ची घोषणा केली आहे. गेल्या 10 वर्षात भारतानं 389 परदेशी उपग्रहांचं प्रक्षेपण केल्याचं त्यांनी सांगितलं. नुकतंच केंद्रीय मंत्रिमंडळानं भारताच्या अंतराळ क्षेत्राशी परदेशी गुंतवणुकीच्या नियमात सुधारणा केली आहे. उपग्रहांच्या उपकरणांच्या उत्पादनासाठी 100% तर उपग्रहांच्या उत्पादनासाठी आणि संचलनासाठी 74% परदेशी गुंतवणुकीला मान्यता देण्यात आली आहे. तर प्रक्षेपण यान आणि त्यातल्या प्रणालींमध्ये 49% परदेशी गुंतवणुकीला मान्यता देण्यात आली आहे.